इथे मी घेतलेलं आहे सॉफ्ट चिकन आणि लांब असे पीस करून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये सर्वात आधी आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे. त्यानंतर धणेपूड, काश्मीरी रेड चिली पावडर, घरगुती लाल तिखट, चिमूटभर हळद, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा लिंबू, लिंबू नसेल तर तुम्ही इथे विनेगर सुद्धा टाकू शकता, डार्क सोया सॉस अर्धा चमचा, काळे मिरी पूड अर्धा चमचा. आता छान असं हे मिक्स करून अर्ध्या तासासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला एक दोन तासासाठी मी चिकन ठेवलं बाजूला. आता हे आहेत उकळलेले नूडल्स. आता या नूडल्समध्ये आपल्याला एक चमचा भरून कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. कॉर्नफ्लॉवर छान असं लावून घ्यायचं आहे नूडल्सला. आता बघा अशा प्रकारे एक मी डिश घेतली आणि हा बघा असे हे नूडल्स लांब पद्धतीने अशा पद्धतीने ठेवून द्यायचे आहेत अशा प्रकारे. आता आपण जे कोट केलेलं चिकन आहे ते अशा प्रकारे मध्ये ठेवायचं आहे. मध्ये ठेवून आपल्याला रोल करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे रोल करून घ्या. याच पद्धतीने सगळं चिकन आपलं आपल्याला नूडल्सनी आपल्याला याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सगळे आपण रोल करून घेतलेले आहेत नूडल्सचे. आता छान असं तेल गरम केलेलं आहे. आता तेलामध्ये एक एक करून आपल्याला सोडायचे आहे. आता गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत अलटून पलटून आपल्याला हे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत.
तर अशा प्रकारे बघा छान असे गोल्डन ब्राऊन रंगापर्यंत रंग येईपर्यंत आपण छान असे तळून घेतलेले आहेत. इथे आपले थ्रेड चिकन तयार झालेलं आहे, पाहू शकता खूप छान असे झालेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि हो, कुठून रेसिपी पाहताय हे सुद्धा अजिबात सांगायला विसरू नका. चला तर अशा छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत bye bye and take care.